नमस्कार सगळ्यांका, कसे आसात सगळे? बरे आसात ना? आज जरा रविवार होतो म्हणून म्हटले जरा म्हावरा करूया. तर काय करूचा काय करूचा, तर बाजारात गेले तर ताजे फडफडीत बोंबील माका दिसले. तर म्हटलं चला आज भरलेले बोंबील बनवून बघूया कसे वाटतात ते. चला तर मग आपण बघूया भरलेले बोंबील. ताजे फडफडीत बोंबील आणलंय मी. बघा किती ताजे असत, बघूनच कळता. तर त्याका कापून घेऊया आपण. सरळ असा मधल्यामध्ये कापून घ्यायचा असा. व्यवस्थित अशी पहिली धुवून घ्या. मालवणी लोकांका कसं म्हावऱ्याशिवाय जमणार नाही, त्याच्यामुळे आमका दरवाराक म्हावरा या लागताच. तर म्हटलं रोज रोज बोंबील फ्राय बोंबील फ्राय, आज भरलेले बोंबील घालूया. नवरो काय खाणार नाही, पण हे बोंबील क-, असे वाटणात भरून मस्त रोल केलंय, न खाणारो नवरो पण खाऊक लागलो बोंबील माझो. तुम्ही पण बनवून बघा, तुमका नक्की आवडतले असत. काटे बघा काढून घेतलंय मी. लिंबू घेतलंय आणि कोकमाचो आगळ, तो तर आमका मच्छीक होयोच, कोथिंबीर आणि आपले मसाले. पहिले मालवणी मसालो घेतलाय, हळद, वाईस एव्हरेस्टची तिखा लाल घेतलंय, धना पावडर घेतलंय आणि चवीनुसार मीठ घेतलंय. आणि आलं लसूणची पेस्ट माका बनवूक वेळ नाही मिळालो म्हणून मी आपली रेडीमेडच वापरलंय. लिंबू पिळून घेऊचो असा. त्याच्यात आता सगळे मसाले टाकूचे असत एक साथ. मालवणी मसालो, हळद, धना पावडर, लाल तिखट, मीठ, कोकमाचो आगळ. याच्याशिवाय मच्छी काय चव नाही. आलं लसूण पेस्ट टाकतोय मी. व्यवस्थित असं मच्छीक चोळून घ्यायचा असा. बघा मच्छीक दोन्ही दोन्ही साईडने लावून घ्यावा. मसालो व्यवस्थित असं लागलो की मग मग त्याका थोडा वेळ मसालो असं व्यवस्थित लावून त्याका बाजूक ठेवचा. बघा असं व्यवस्थित लावून घेतलं आता.
मसालो ना असं लावल्यावर व्यवस्थित असं लागता मच्छी. नंतर कोथिंबीर टाकते. तर काय काय जण नाही वापरणार कोथिंबीर, पण कोथिंबीर एकदा तुम्ही वापरून बघा, तुमका नाही आवडली तर बघा. मच्छीक कोथिंबीर लय भारी वाटता मसाल्याबरोबर लावल्यावर. बघा आता यावाईच पंधरा ते वीस मिनटं साईडक ठेवूया. आता हिरवं वाटण बघूया. खोबरा घेतलंय, चार मिरची घेतले हिरवे, लसणीचे पाकळे घेतलंय दहा बारा आणि कोथिंबीर घेतलंय. आता गावाकडे असलं असतं तर काय पाट्यावर केलं असतं, अजून मस्त टेस्ट इली असती त्याका. आता मुंबईत राहतो तर काय करतलो, म्हणून आता मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया सगळ्या. तुम्ही मीठ चवीनुसार पण ह्याच्यात टाकू शकता. जरा दरदरीत असा लावायचा, एकदम पातळ नका करू. तर रवो घेवचो हा, भाजूचे भाजूक रवो लागतलो, तांदळाचा पीठ लागतला आणि आपलो मालवणी मसालो लागतलो आणि थोडासा आपला वाईच मीठ लागतला. सगळा मिक्स करून घेऊया आणि आता बोंबलांमध्ये वाटण भरून घेऊया. बोंबील घेतलंय बघा, मसालो कसो व्यवस्थित असो लागलो हा मच्छी. माका वेळ नाही भेटलो, पण पहिले जर बोंबील तुम्ही चेपणीक लावाल ना चार ते पाच तास तर अजून मस्त रोल बनतलो. तर ह्या काय मी डायरेक्ट आणलंय आणि डायरेक्ट केलंय, त्याच्यामुळे थोडंसं रोल असो दिसत. पण एकदा चेपणीक लावून तुम्ही रोल बनवाल ना अजून असो मस्त रोल बनतलो तुमचो. हे बघा असं रोल करून घेऊचो असा. असं सगळ्यांचं मी करून घेतलं एक एक करून रोल. पण चेपणीक लावून मी आप रात्री उरलेले बनवले तेव्हा चेपणीक लावून बनवलेले, त्याचा रोल जो झालेलो तो एकदम मस्त झालेलो. त्याचो काटो पण काढाल ना तरी त्याचो रोल मस्त रोल होतलो. काटो पण काढूचो असा जेव्हा मच्छी साफ करतो तेव्हा. तसे काही ह्याच्या काट्याचा एवढा काय करलीचे मासे नाही आहोत, हे आपले बोंबील, याच्या काट्यान काही एवढं फरक नाही पडणार.
बघा असे रोल करून घेतले मी. आता रव्यात बुडवून याका डायरेक्ट तेलात सोडूया. रवो व्यवस्थित सगळ्या बाजून लावून घेतलं आणि एका तेलात सोडलं. आता बोंबील म्हणजे कसं एकदम कुरकुरीत मासो, खाऊक एकदम कुरकुरीत लागता. आणि रोल बनवून बघा, तुमका नक्की आवडतले. बघा हे काय चमच्यान पलाटणार नाही म्हणून मी नंतर घेतलंय चिमटो. बघा चमच्यान काय परतत नव्हते, मी मस्त आपल्या चिमट्यान त्यांका उलटा केलं. बघा कसे मस्त झाले. आता थोडा त्यांका कुरकुरीत होऊक वेळ देऊया. बघा आपले मच्छी आता कुरकुरीत दिसता दिसता ना, रवो व्यवस्थित असो खुरपूस लाल झालो म्हणजे मच्छी तयार. तर आपले भरलेले जे बोंबील केलेलं ते तयार झालेले असत. खाऊक तुम्ही नक्की यावा आणि व्हिडिओ कसं वाटलो माका कमेंटमध्ये नक्की सुचवा. असे कधी घरात बनवलास आणि तुमका काय अजून सांगूच असत तरी कमेंट करू शकता. बघा सुंदर सुंदर सुंदर, माका तर जाम आवडले आणि माझा नवरो पहिल्यांदाच खाल्ल्यान पण लय प्रेमात पडलो. Thank you.